अहिल्यानगरमध्ये जर आपण पाहिलं तर सकाळपासून एक तणावपूर्ण शांत आहे. मुस्लिम समाजाने रस्ता रोको केलेला आहे, लाठीचार्ज झालेला आहे. इथं एका हिंदू तरुणाला मारहाण झालेली आहे. काय सांगतात तुम्ही?
आणि आपण जर पाहिलं तर इथं आव्हान देणारे काही बोर्ड, असे वेगवेगळ्या प्रकारे जातीय तेढ निर्माण करणारे बोर्ड अहिल्यानगरमध्ये लागलेले आहेत आणि त्या बोर्डवरती अत्यंत जातीवादी मजकूर म्हणजे आपल्याला काही पाहायला मिळतो. त्यामुळं असे बोर्ड काढले पाहिजेत की अशी मागणी ही काही लोकांकडनं खाजगी करण्यात आली. पोलीस असेल किंवा महानगरपालिका प्रशासन असेल ते काढण्याकरता गेले, पण ते बोर्ड काढण्यात नाही आले, त्याचाही काही खुलासा जनतेसमोर आलेला नाही. आणि मग कुठेतरी आज काहीतरी दुर्गा माता दौड, ही दुर्गा माता दौड काय आज नाही सुरू, ही गेल्या 20 वर्षापेक्षा अधिकचा काळ झाला ही दुर्गा माता दौड शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळते. पण तिथे जर कोणी काही केलं असेल, त्यांच्या भावना दुखावल्या असतील तर पोलिसांनी संशयित जे आहे त्याला आपण म्हणू शकत नाही की हे फायनल आहे, पण ज्याच्यावर संशय असेल पोलिसांनी तसे व्यक्ती सकाळच्या वेळेला घटना झाल्याबरोबर पोलिसांच्या ताब्यामध्ये लोक आहेत. त्यामुळं हे सगळं असताना देखील कुठेतरी रास्ता रोको करायचा, कुठेतरी रास्ता रोको करून पोलिसांना धक्काबुक्की करायची, असे प्रकार झाल्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे. त्यामुळं या बाबतीमध्ये हे जमाव असताना देखील एक युवकाला तिथं मारण्यात आलं की जो युवक तिथं त्याच्या खासगी कामानिमित्त आला होता, बाहेर गावचा युवक आहे, फक्त त्याच्या कपाळी माथ्याला टिळा होता म्हणून त्याला मारण्यात आला. हे जे काय प्रकार आहे, आता आम्ही सुद्धा हिंदू मोर्चामध्ये सहभागी असतो, हिंदू सभेमध्ये सहभागी असतो. तिथं त्या दिवशी देखील कोटल्याच्या परिसरामध्ये जेव्हा गोमांस सापडल्यानंतर आम्ही तिथं गेलो तर तिथं मुस्लिम समाजाचा सुद्धा मोठा समुदाय होता, पण हिंदू समाजामध्ये एकाही व्यक्तीने त्याचा अनादर केला नाही. त्या मुस्लिम व्यक्तीला कुठलाही आमच्या मनुष्याने कुठलाही काही बोललेला नाही, आरारावी केली नाही. मग असा एखादा हिंदू मुलगा ज्याला कपाळी माथ्याला टिळा आहे त्याला मॉब मध्ये पकडायचं, त्याला मारहाण करायचं कितपत योग्य आहे? याच्यामध्ये देखील पोलिसांनी आज त्याच्यावरती त्या जमावावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामुळे निश्चित आमच्या या सगळ्या घटनेचं पाहता पोलिसांनी हे संपूर्ण जे काही बोर्ड लावतात, आव्हानाचे बोर्ड लावतात, यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. आज या बाबतीमध्ये पोलिसांनी आता पोलिसांसोबत धक्काबुक्की झालेली आहे. त्यामुळे आमची एवढंच मागणी असणार आहे की सर्वांनी शांतता बाळगावी, सर्वांनी हे नवरात्र उत्सव असेल, दसरा असेल, या बाबतीमध्ये शांततेची भूमिका घ्यावी. त्यामुळे आमचे आव्हान आहे
उद्या सभा आहे, त्या पार्श्वभूमीवर हे रस्ता रोको चालू आहे. तुम्हाला काही
समाज आपल्याला
मी अहिल्यानगर शहरातील नागरिकांना काय आव्हान?
मी या नागरिकांना आवाहन करेन की आपण सर्वांनी शहरामध्ये शांतता बाळगावी आणि कुठलाही काय कुठलं गालबोट लागणार असं काही कुणी करत करू नये.
धन्यवाद. आपल्या बरोबर होते आमदार Sangram Jagtap. आपण जर पाहिले तर कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी या ठिकाणी आलेले आहे पोलीस अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी. मात्र परिस्थिती आवाक्याच्या बाहेर गेल्यामुळे पोलीस अधिकारी सर्व घटनास्थळी गेलेले आहेत. या ठिकाणी आपण सर्वजण पाहू शकतो की आमदार Sangram Jagtap यांचे समर्थक असतील, पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व या ठिकाणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये जमा झालेले आहेत आणि ज्या हिंदू तरुणाला मारहाण केली, त्या तरुणांनी मारहाण केली त्यांच्या विरोधात कारवाई करावी अशी एक मागणी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. Saam TV साठी सुशील थोरात, अहिल्यानगर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.